नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या अवकाळी पाऊस पडला आहे, काही भागात पडतोय देखील आणि खूप मोठ्या प्रमाणात विजा चमकून पाऊस पडतोय आणि याच्यामुळे टोमॅटो पिकामध्ये काय अडचणी येऊ शकतात याच्याविषयी ह्या व्हिडिओत चर्चा करू. पहिलं तर जे जो प्लॉट लागवड केली आहे आणि पुढचे तीस दिवसापर्यंत आहे, म्हणजे एक ते तीस दिवसापर्यंत जे लागवडीचे प्लॉट असतील याच्यामध्ये मरीचं प्रमाण वाढू शकतं. पाऊस पडल्यामुळं जे ड्राय म्हणजे वाळलेली जे माती आहे आणि ओली माती आहे याच्यामध्ये त्याचं जे बुरशी आहे याचं वहन या पाणी पावसाच्या पाण्याने फास्ट होतं. फ्युजारियम असेल, पी टी एम असेल, या बुरश्यामुळं ही मरीचं प्रमाण वाढतं. त्यासाठी तुम्हाला इथं कंट्रोल मेजर्स म्हणून जैविकमध्ये ट्रायकोडर्माचा वापर करणं गरजेचं आहे. कॉन्टॅक्ट बुरशीनाशकाचा तुम्ही या ठिकाणी आळवणी करू शकता, जसं की copper oxychloride C O C आपण म्हणतो त्याचं घेऊ शकता, किंवा सिस्टमिक फंजीसाईडमध्ये तुम्ही या ठिकाणी ॲलेट, मेटॅलेक्झिल किंवा इझुकीसारखं बुरशीनाशक आपण ड्रेंचिंगमध्ये घेऊ शकतो. दुसरं, पाऊस पडल्यामुळं या ठिकाणी पाऊस पडल्यानंतर थोडंसं ढगाळ वातावरण राहिलं तर आर्ली ब्लाईट म्हणजे लवकर येणारा करपा हा खालच्या बाजूने यायला सुरुवात होऊ शकते. अशा वेळेस आपल्याला या ठिकाणी बुरशी करप्यावरती चालणारी बुरशीनाशकं ॲक्रोबॅट असेल, त्याच्यानंतर ॲमिस्टार असेल, त्याच्यानंतर तुम्ही कोणतंही कॅब्रिटॉप असेल, मेटॅलिक्झिल असेल, बाविस्टीन असेल यापैकी किंवा रोको असेल यापैकी एक सिस्टमिक फंजीसाईडची तुम्हाला फवारणी करणं पाऊस पडून गेल्यानंतर करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ना भुरी रोगामध्येच अजून एक म्हणजे याच्यामध्ये भुरी थोड्याफार प्रमाणात वाढू शकते. ज्यावेळेस पाण्याचं प्रमाण अत्यंत कमी पडलेलं असतं, प्लॉट ट्रेसमध्ये असतो, त्यावेळेस भुरीचं प्रमाण खालच्या पानांना किंवा पानांच्या वाट्या झाल्यात या ठिकाणी भुरी दिसून येते. त्यावरती देखील तुम्हाला भुरीसाठी निसोडियम असेल, मेरिओन असेल, लुना असेल यापैकी कोणतंही एखादं बुरशीनाशक तुम्ही फवारू शकता. अधिक माहितीसाठी फ्रुटवाला बागायतदाराच्या सत्तर वीस एकोणीस शहात्तर बावीस या नंबरवरती संपर्क साधा. धन्यवाद.